जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया वीस मार्च दोन हजार चोवीसचे लासलगाव, सोलापूर, पुणे, मुंबई, राहता, पिंपळगाव बसवंत, कोल्हापूर आणि कोपरगाव येथील लाईव्ह कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव आहे ते सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. बाजार समिती लासलगाव, दिनांक वीस मार्च बुधवार. एकूण कांदा आवक दोनशे तीस गाड्याची, उन्हाळी कांदा. कमीत कमी दर आहे एक हजार दोनशे, सर्वसाधारण एक हजार तीनशे चाळीस आणि जास्तीत जास्त एक हजार पाचशे तीन. बाजार समिती पुणे, दिनांक वीस मार्च बुधवार. एकूण कांदा आवक तेरा हजार चारशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे पाचशे, सर्वसाधारण एक हजार आणि जास्तीत जास्त दर मिळाला आहे एक हजार पाचशे. बाजार समिती सोलापूर, दिनांक वीस मार्च बुधवार. एकूण कांदा आवक एकशे पंच्याण्णव गाड्याची. कमीत कमी दर आहे एक हजार, सर्वसाधारण एक हजार शंभर आणि जास्तीत जास्त एक हजार सहाशे. बाजार समिती कोपरगाव, एकूण कांदा आवक एक हजार सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे एक हजार, सर्वसाधारण एक हजार दोनशे पन्नास आणि जास्तीत जास्त एक हजार तीनशे पन्नास. बाजार समिती राहता, दिनांक वीस मार्च. एकूण कांदा आवक तीन हजार एकशे बेचाळीस क्विंटलची, उन्हाळी कांदा आहे. कमीत कमी दर भेटला आहे पाचशे, सर्वसाधारण एक हजार दोनशे आणि जास्तीत जास्त एक हजार पाचशे. बाजार समिती मुंबई, दिनांक वीस मार्च बुधवार. एकूण कांदा आवक नऊ हजार चारशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर आहे एक हजार शंभर, सर्वसाधारण एक हजार तीनशे पन्नास आणि जास्तीत जास्त एक हजार सहाशे. बाजार समिती कोल्हापूर, दिनांक वीस मार्च बुधवार. एकूण कांदा आवक तीन हजार पाचशे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर आहे पाचशे, सर्वसाधारण एक हजार आणि जास्तीत जास्त एक हजार पाचशे. बाजार समिती पिंपळगाव बसवंत, दिनांक वीस मार्च बुधवार. एकूण कांदा आवक सात हजार क्विंटलची, उन्हाळी कांदा. कमीत कमी दर भेटला आहे तीनशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे आणि जास्तीत जास्त एक हजार पाचशे साठ. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आताच एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे शेअर करा.